जय परशुराम. आली का बाई आपली हिरोईन. तो बघा, ही मध्ये ना पालखी, याच्यात भगवान परशुरामांची मूर्ती ठेवली आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, जर्नी विथ वेदंकूरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर उद्या अक्षयतृतीया आणि परशुराम जयंती आहे, तर तुम्हाला सगळ्यांना या दोन्ही गोष्टीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तो मी तयार आहे आणि आता मला जायचं आहे आमच्या घराजवळ असलेल्या परशु भगवान परशुरामांची जी शोभायात्रा निघणार आहे ना, त्या ठिकाणी आता आम्ही सगळेजण जाणार आहोत. शंभूला जरा उशिरा आणणार आहे, कारण फार ऊन आहे आणि त्यामुळे थोडंसं आम्ही आधी, आई आणि मी आधी जातोय, पप्पा शंभू आणि त्याचे पप्पा लेट येणार आहेत. सो आज सकाळीच करंजा सांजोऱ्या दोघंही गोष्टी केल्या, मस्त केला नाही बरं का अजून. सो साडी नेसून झाली आहे, आपण तयार आहे, आई बी बाहेर तयार आहे. चले बिट्टू, तू का करते? हा बिट्टू आहे आमचा, परशुराम बनला आज तो. बघा परशु हातात घेतला आमच्या डोमाबाईने. रमाबाई हो तो हो ना, चिन्मय आला होता आमचा, तो गेलाय. अ शंभू चल इकडे रे. हे पहा, आजी पण आमची तयारी करून साडी नेसून अगदी चपला सुद्धा घालून बसलेलो <laughs> तयार आहे आम्ही. हो ना, त्याचे पप्पाही गेले नेमके बाहेर. चला सात वाजून गेले, उशीर फार झालेला आहे. मी आणि आबोली आता आम्ही दोघी जण जातोय. मिरवणूक आपल्या घरापर्यंत आलेली, घरापर्यंत म्हणजे समोरच्या रस्त्यापर्यंत आली आहे. आणि आजी म्हणे मी येते थोड्या वेळाने. सो बघितलं का, सगळ्यात छान काठ्या पदराच्या साड्या नेसलेल्या असतात. सो बघा, ही मध्ये ना पालखी, याच्यात भगवान परशुरामांची मूर्ती ठेवली आहे आणि सगळ्यांचं चाललेलं आहे खेळणं. आपल्या कपाळी बाय बेटा, चिनू लक्ष द्यायला तयार नाही. बघा दांड्या घेतला आपण, खेळू नाही घेतला, मस्त मजा असते. ए बा मॅडम, सो आता सगळ्यांनी टाळ्या घेतलेले. जय परशुराम की जय जयकार. हे पन्ह देण्याचं काम चाललेलं आहे. हा पन्ह नाहीये, काहीतरी वेगळा ज्यूस आहे जे सगळ्यांना देतात ते. जय परशुराम. चला, पन्ह नाहीये, ज- सरबत आहे रोज. सो पोलीस वगैरे सगळे आलेले आहेत बरं का, आणि छान आमची मिरवणूक चालली आहे. छान आहे ना? हॅलो. सो गाईज, आम्ही पालखी घेतली. चपला कुठच्या कुठे काढल्या म्हणून आम्ही सगळ्यात शेवटी राहून गेलो. आणि फुलं उधळले ना सगळे माझ्या केसांवर, फुलं फुलं आहे. जय परशुराम. सो गाईज, पालखी आलेली आहे आता मंदिरामध्ये आणि आम्ही सगळेजण बसलेलो आहोत. आणि सप्तशृंगी देवीच्या मंदिराला छान लाइटिंग वगैरे लावलेली असते. आणि आता इथे दादा महाराज आहेत, चिमुकले राम मंदिरातले जे गुरुजी आहेत, त्यांचा आधी प्रवचन होईल, आरती होईल आणि त्यानंतर बाकी सगळं असतं. सो शंभूचे पप्पा, आजोबा आणि शंभू तिघे जण येतात ते आता. वारी आरी पडलो आता संकटणे वारी, जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, चारी शमले परंतु ना बोलवे काही. सो गाईज, शंभू राजे आले आमचे. हॅलो करा सगळ्यांना. हॅलो, अरे सॉरी, हाय करा.
बोला परशुराम भगवान की जय परशुराम,
हॅलो हॅलो, जय जय म्हणा, जय जय परशुराम. सो शंभूचे पप्पा इथे आलेले आहेत, आजोबा पण आले.
जय परशुराम.
हा, शंभू काय वाजवा.
हरिभक्त परायण श्री मंगेश महाराज यांनी सुद्धा स्टेजवर आसनस्थ व्हावे. ब्राह्मण सभा अध्यक्ष श्री नितीन कुलकर्णी पूजन व दीप प्रज्वलन यासाठी विनंती करतो, कृपया दीप प्रज्वलन करावे.
ए शंभू, ए शंभू, शंभू तू कर नाचो,
शोभाताई, पटमोळेताई, सौ माधुरी
रुमाल फेकू नको फक्त.
स्टेजवर येऊन स्वागत करायचं.
महा.
नमः प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणता स्वधाम. ज्या परांबेच्या परांगणामध्ये आज आपण परशुरामांना घेऊन आलो आणि परशुराम हे आद्यशक्तीचे पुत्र आहेत. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. आजच्या दिवसापुरतं, कारण उद्या तसं वापरता नाही येणार तुम्हाला.
सो आता सप्तशृंगी देवीच्या मंदिरात आली शंभूला घेऊन, कारण शंभू काही मला तिथे ऐकू देता नाहीये. मग आलोच आहे तर नमस्कार करून घ्यायचा देवीला.
आणि आज देवीला देखील हिरव्या रंगाची साडी नेसवली आहे छान.
जामदग्नीचा
अक्षरशः बघा साडेआठ झालेले आहेत. तिथे दादा महाराजांचं प्रवचन चाललंय. शंभूने मला ऐकू न दिल्यामुळे मी मंदिरात येऊन बसले आणि इथे येऊन टाळ खेळतोय तो.
म्हणून सगळ्यामध्ये माता
ओ
नाही आहे लिंग लक्षात ठेवा, खऱ्या दानाची अधिकारी आई मातुः
सगळे काढू नको, पडेल पायावर एखादं.
मान्य केलं आणि जामदग्नी करून आपल्या आईला जिवंत केलं.
आण एक आईला, आई पण वाजवेल.
आज ती आपली परशुराम.
तू वाजव आता,
म्हणून जगामध्ये जे करायचंय ते सत्पात्र करा.
वाजव रे. हे बघ,
आणि भाडं घेतलं.
हे बाकीचे दोन आईच्या हातात. हे मणी इकडे तिकडे चाललाय त्याचा. सगळे मंदिरातले टाळ आले बाहेर.
आपल्या जळगाव शहराचे लाडके आमदार माननीय श्री राजमोहन.
हे पहा, इतका वेळ इतकं गरम होतं आणि अचानक आरती जशी सुरू झाली ना तसं मस्त वारा यायला लागलेला आणि खूप छान वाटलं. कारण हा रांगोळी रांगोळी मेहंदी म्हणतो. सो शंभूने सगळे टाळ गोळा करून आणले, माझ्या जवळ ठेवले. शेवटी आम्ही तिथे गोंधळ घालत होता. आम्ही मंदिरात येऊन बसलोय आणि छान वाटतंय. आज परशुराम जयंतीचा हा सेपरेट ब्लॉग असणार आहे, तो जरा तुम्हाला डिले होईल बघायला यायला, जरा उशीर होणार आहे. जाऊ ना शंभू, जान वाजव. सो आता तिकडे आरती चाललेली आहे, मात्र आम्ही इथेच बसून आहोत आता.
धन्यवाद. सगळ्यांनी नीट परत एकदा ऐकून घ्या.
बा परशुराम भगवानाचे छान रांगोळी काढलेली, माझाच अंधार येतोय.
या ठिकाणी कोणीही खरकट उष्ट सांडू नका.
आणि कार्यक्रम सगळा झालाय.
पाण्याचे ग्लास फेकू नका इतरत्र.
आता सांगितलं आहे तुम्ही जेवण करा, म्हणजे महाप्रसाद घ्या.
जेवढे ताटात लागेल तेवढंच घ्या. विनंती आहे की त्यांनी लेडीजची वेगळी लाईन लावायची आहे, जेंट्सची वेगळी लाईन लावायची आहे.
बघ आप्पा कसं हळदी कुंकू वाहताय. तुला लावायचंय का? सांगू आपण आप्पाला. चला नमस्कार करा, नमस्कार करा. बरं त्यांचा थोडा चालेल. सो बघा शंभू आता खेळतोय त्याच्या पप्पा बरोबर आणि मी बसते आता जेवायला. सो गाईज प्रसाद मिळालेला आहे, पुरी भाजी शिरा, बुंदीचा लाडू आहे आणि आहे मसाले भात. आणि आम्ही सगळे, हो हो खा बेटा खा, आम्ही सगळेजण बसलो आता इथे प्रसाद घेण्यासाठी. शंभूचे आप्पा तिथे उभे आहेत, ते प्रसाद वाटप करताय. सो गाईज जेवण वगैरे केलं आणि आता आम्ही आलेलो आहोत घरी. शंभूला आत्या आणि आजीबरोबर पाठवून दिलं गाडीवर. इतका त्रास देतो, बंड झालाय बंड. शंभू काय झालाय बंड. <laughs> आणि आपण जे बोलालो ते सगळं बोलायचं. काही वेळेला काय होतं, श- शंभूचा ऍक्टिव्हपणा आम्हाला छान वाटतो, पण काही वेळेला तो नुकसानदायकही ठरतो आमच्यासाठी. हे पाहून घ्या, तिथे गरम भाजी आहे, सांगतोय त्याला तू जाऊ नको जाऊ नको, पण नाही मी जाणार. असं करता करता गेटच्या बाहेर येऊन गेला होता तो. का रे बदमाश.
ऍक्टिव्हपणा कधी कधी खूप छान वाटतं की अरे वा छान आहे आपला बाळ ऍक्टिव्ह आहे, पण काही वेळेला आपल्यालाच ते नुकसानकारक असतं. हो, कुं कुंकूने लावलं म्हणे बेबीने. सो चला, आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye करा. म्हणजे जय नीट मान हे पाय पाहून घ्या. जय जय परशुराम.